योकार तुमका आयच्या फ्रंट पेजी कार्यावळीत आणि हांव सिनियर रिपोर्टर महेश गाडी तुम्ही जाणा असले की आमचे जे प्रुडंट असा तांचे खुबशे पेपर आसा चार ते तुमच्या मुखार एक एक न्यूज घेऊन येतात आणि जे न्यूज आले त्यांच्या हेडलाईन्स कित्याक केल्या ते आम्ही तुमकां सांगतले सो आमचो जो पयलो पेपर हा द गोवन द इंग्लिश पेपर आसा ताचेर जी आयज हेडलाईन आहात ती म्हळ्यार गव्हर्नमेंट टू रेग्युरलाइज ऑल इलिगल हावजीस ऑन कम्युनिटा लँड कोट टू बी अमेंडेड गुड न्यूज फॉर हाऊसीज अप टू थ्री हंड्रेड स्क्वेअर मिटर्स बिल बिफोर फेब्रुवारी ट्वेंटी एट ट्वेंटी फोर्टीन सो ही जी त्यांच्यानी पहिली त्यांच्या हेडलाईन घेतलेली असा तांची जी सेकंड हेडलाईन असा ती म्हटलं कोटा एस टी स्क्राज फॉल ओवर बिल्ड डिमांड ऑर्डिनन्स ऑन अ सेंटर टू डू यअरीथींग कॉशन सावन गव्हर्मेंट एस टी मिनिस्टर्स एंड एम एल एज सद्या जो इश्यू जो गाजता पॉलिटिकल रिजर्वेशन रिझर्वेशन एस टी खाती गोया भीत त्याचे हेडलाईन असा आणि त्यांची जी थर्ड हेडलाईन हा ती म्हणजे अंजुना इलिगॅलिटीज प्रॉपर्टीज ऑफ पॉर्मिनंट पॉलिटिशियन सीट वेल नोन हॉटेल्स पॉप्युलर क्लब सीज ऑपरेशन सो हो अंजुणा जे इलिगल जे स्ट्रक्चर आशिल्ले आणि हायकोर्टात जी ऑर्डर दिली विषय मागी एक त्यांच्या नॅशनल न्यूज घेतलेली असा ती म्हणजे काँग्रेस अनांसीस फर्स्ट लिस्ट राहुल टू कंटेस्ट फ्रॉम वायनाड जे काँग्रेसीचे काल जे पहिले लिस्ट आला तिर आणि न्यूज घेतल्या ती म्हणजे सिंगल विंडो क्लिअरन्स पोर्टल फॉर एनवायरमेंटल डिपार्टमेंट ऑन कार्ड्स एनवायरमेंट डिपार्टमेंट जे असा जे क्लिअरन्स लोकांची परमिशन जाय एक सिंगल विंडो आता करे थारलेले असा त्या विषयी न्यूज दिलेली असा मागीर त्यांच्यानी जी एक न्यूज घेतल्या ती म्हणजे गव्हर्मेंट रिलाँचीज फ्री पिलिंग्रिमी स्कीम डज नॉट इन्क्लूड टूर काल गव्हर्मेंटान म्हणतात ते रीनॉंच केलेले असा जी, जी लो सावां जे लोक कोण तीर्थस्थळांक भेट दिवप वत त्यांच्या खातीर पूण तातून अयोध्या सध्या तरी ना रामलल्लाच्या दर्शना खातीर अशें तांच्यांनी ती न्यूज एक हाडिली असा मागीर एक न्यूज आसा ती म्हणल्यार कॉन्ट्रवर्सी ब्र्यूज ओवर प्लॅन्स फॉर शिवाजी स्टॅच्यू इन बस्तोडा बस्तोडा जो एक सध्या इशू चल्ला शिवाजी स्टॅच्यूला त्याच्याविषयी हे आशिले द गोवनाचे इंग्लिश पेपर मागीर जो आमचा जो पेपर आहा तो म्हळ्यार गोवन वार्ता तांचे सो पहिली हेडलाईन घेतल्या ती म्हळ्यार एस टी आरक्षण भाजप काँग्रेस आमने सामने एस टी समाजाला केवळ भाजप सरकारनेच न्याय दिला मुख्यमंत्री आ... काल जी प्रेस कॉन्फरन्स झाली पहिल्याच्या डिसिजना उपराती न्यूज असा इवन काँग्रेसी युवन पी सी झाली त्यांच्यांनी सुद्धा एस टीना पूर्वीच आरक्षण का दिता आले नाही असे अमित पाडकर जे जी, जी पी सी सी स्टेट प्रेझिडेंट हा त्यांच्यानी क्वेश्चन केलेला असा मागीर केंद्राच्या निर्णयानंतर एस टी संघटना मागणीवर ठाम विषय चिघळण्याची शक्यता सो एसटी संघटना किती म्हणतात त्यांच्यानी सुद्धा अजून म्हणतात तसे ते तितले हॅपी ना ह्या डिसिजनचे न्यूज आ Uh, मागी त्यांच्यानी दुसरी जी न्यूज घेतल्या ती अतिक्रमित घरांचे भूखंड नियमित करण्याचे अधिकार कमिनिजाला सो so, कोर्ट कोट ताच्याविषयी न्यूज घेतली असा मागीर आणि एक न्यूज जी घेतल्या त्यांच्यानी एलपीजी सिलिंडरच्या किमतीत शंभर रुपयांनी कपात का म्हणजे काल जो सेंट्रल गव्हर्मेंटान डिसिजन घेतला म्हणजे नरेंद्र मोदीन जो खातीर एक गिफ्ट वुमन्स डेचे त्याच्याविषयी डिसिजन त्या त्याविषयी त्यांनी न्यूज घेतिल्ली आसा आणि काल आणि अत्यंत महत्त्वाची बातमी जी घेतल्या ती म्हणजे बेतोड्या दुचाकी स्वारावर गोळीबार तिघे संशयित ताब्यात म्हणजे काल एक शूट आवट जो असा तो अजून हॉस्पिटलात असा विक्टीम कॉन्टॉक त्याच्याविषयी त्यांच्या जी न्यूज घेतली असा सध्या तरी तिघा जणां एकवीस कोण हा त्यांना पोलिसांनी म्हणतात ते अरेस्ट म्हणजे डिटेन केलेले असा त्यांना आणि त्यांची म्हणतात चौकशी चालू असते त्याविषयी न्यूज आगी फुडे येऊया तुम्हाला सांगतात किती एक्झॅक्टली ते मागीर हरवळे मंदिरात तणावामुळे गोंधळ गोंदळ ते विषयी त्यांच्या न्यूज घेतल्या कारण हरवळे जो बोवा झाला शिवरात्र टायमार त्याविषयी मागी दक्षिण गोव्याचा गुंता कायम उमेदवारी बाबत अद्याप बैठक नाही मुख्यमंत्री बी जे पीची जी साऊथ गोवा सीड हा त्याच्याविषयी लोकसभेचं त्याविषयी त्यांच्यानी बातमी घेतली असा मागे त्यांच्यानी मुख्यमंत्र्यांकडून हरवळेत अभिषेक काल जी शिवरात्र झाला त्याविषयी त्यांच्यानी एक न्यूज घेतली असा ही झाली गोवन वार्ताचे मागीर जो आमचा कोकणी पेपर आहा तो भांगरभूंय भंगरभुं सुद्धा इवन पहिलो जो घेतला तो हेडलाईन ती म्हटलं कुमिदिदा मेटले प्लॉट नियमित अधिकार कुमिदिदा जे प्लॉट तो कोणाची घरा बारना त्याचे अधिकार जा, जे हा ते रेग्युलर करणार त्याच्याविषयी त्यांनी न्यूज घेतलेली मागीर सेकंड न्यूज त्यांच्यानी बेतोड्या एकल्याचे फार फेट सेम जो जे आम्ही आता सांगले की शूट आऊट झाला त्या विषयी त्यांनी न्यूज घेतलेली असा मागीर एस टीची न्यूज ती सतरा वर्षां भाजपान आरक्षण किद्याक दिवना जो अमित पाटकरां जे ॲलिगेशन्स केले काल प्रेस कॉन्फरन्स त्याच्याविषयी त्यांच्या न्यूज घेतली असा एस टी भाजपनच न्याय मिळवून दिला मुख्यमंत्री काँग्रेसीन फक्त तांची केल्या फटवणूक जो सीएमात जो स्टेटमेंट केला त्याच्याविषयी न्यूज मागीर प्लस एस टी जे मिशन फॉर पॉलिटिकल आहा पळय त्यांच्या कितें स्टेटमेंट ताच्या त्याच्याविषयी न्यूज मागीर मानपाना वयल्यान हरवळे देवळान वाद हरवळे वादा वादाविषयी तांचो न्यूज घेतिल्लो आणि एक त्यांच्या बरं न्यूज हाडला सत्तरीतल्या नंयचे आणि स बांध प्रस्ताव जो गोवा गरमेंट सध्या डिसिशन असा की नंचे सत्तरीतले बांध बांधपचे उदक त्या त्याविषयी ते त्यांनी न्यूज घेति असा मागी आणि जो न्यूज म्हणतात लोकसभा इलेक्शन महिला उमेदवारीचे भाजपचे अजून सस्पेन्स बी जे पीचे अजून ठारांक कॅन्डिडेट तो त्याविषयी न्यूज घेतली ही आले भांगरभूं मागी जो आमचा कोकण सात जो पेपर हा सिंधुदुर्ग एरियात त्यांचा एक न्यूज तो म्हणजे सांगेली नवोदयाच्या एकशे तेहतीस विद्यार्थ्यांना विषबाधा अन्नातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज जे सांगेली नवोदय स्कूल असा ज्या जाग्यावर जा भगे रा त्याच्याविषयी त्यांनी न्यूज घेति असा की त्यांना विषबाधा झाल्या म्हणून मागीर हर हर महादेवच्या जयघोशा कुणकेश्वर यात्रेस प्रारंभ महादेवाची यात्रा सुरू जाता ते सायटीन त्या विषयी काल शिवरात्रेच्यान सुरू जाता त्या विषयी न्यूज घेतलेली असा मागीर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध आणि कितलेशे न्यूज त्यांच्या त्यांच्या एरियेतले घेतलेले असा त्यांच्यानी सो आम्ही या सगळ्या न्यूजांचा ॲक्च्युली म्हणतात आता डिटेलान वतले पहिली म्हटलं द गोवनाचे वतले पण त्याच्या पहिली आम्ही एक घेऊया लहानसो ब्रेक पंचामृत प्रेझेन्स फॉर संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान वुमन्स हेल्पलाईन नंबर असा एक तो हेल्पलाईन नंबर कितलो आंला लागे से हेटर तुमका असा तो व्हाट इज एकती वता फॅमिली फ्रेंड्सा बरोजना केना केनाई वता केनाई कशो वता गे बस करून बस करून स्कूटर आनी स्कूटर री आणि गाडी नजना हो तू चलीता स्कूटर <laughs> गोयातले सगळ्यात विश्वास पात्र दिसाळे भांगरभुई सत्य आणि ताज्य खोबरो वास्तव विश्लेषण सडेतोड अग्रलेख जगजगीत आयतार पुरवणी ही भरिल्लो भांगरभु वेगान लोकप्रिय जायत ज्या गोयचे दिसाळे मेळपा मेळपाल तुमच्या लागीच्या कडेन संपर्क करात। उत्तर गोय सागर नाएन नाएन, टू

कोमिदास जो इशू आसा तो गोयात कितलीशी वर्ष असतात आम्ही पहिली सुद्धा हा डिस्कशन केला असेंब्ली भीत डिस्कशन झाला पॉलिटिकल पार्टीजांनी डिस्कशन केला की लोकांची घरां कशी रेग्युलर करा कशे झाला की चुमिदास जमनी जे असतात जे गावकारांच्या ताब्यात असतात आणि जेका का कोड लागतात त्या कोडाप्रमाणे ॲक्च्युली ती जमनीर गावातल्या लोकांनी घरा बांधप बसता असं तो एक रूल असा त्यांचा बेसिक रूल पण आम्ही पहिला की ड्यू टू पॉलिटिकल सपोर्ट कितलेशेच जे जे खुपशे मायग्रंट जे गोयात लागले त्यांच्यांनी माहिती घरा बांधप स्टार्ट केली आणि ते इलिगल एनक्रोचमेंट जालेले असा खूपशे आम्ही पहिला की म्हापासा पहिला मोतीडोंगर सारख्या एरियाज पहिल्या वास्को सारख्या एरियेन पहिल्या आणि त्या खात्री गोयकारांमधी आणि त्यांच्या मधी म्हणता तसं एक बोळ खंय रावपाचें गोंयकारांक सपोज जर लिगल हाऊस जाल्यार तें ते पूण मायग्रंट जेन्ना येता आणि ते घरां बांधतात म्हणून खूप बोवा जातो आनी तो इशू सदांच घासतालो पण एक गजाल घडल्या की आम्ही पहिले की फाटल्या दिसांनी जेन्ना गरमेंटान असेम्बली भितर सांगले की आम्ही उमेदवार कोड कोडाचे बिल सोदता लोकांची घरं रेग्युलरायज करून तेना सुद्धा खूपशे मुख्यमंत्र्याक मेळ्ळे खुबशे गोंयकार Uh, खुँ, ते रेव्हन्यू मिनिस्टरांक मेटाले आणि ते सांगताले की त्यांची घरां रेग्युलरायज करा म्हणून इवन खुपशा गोयकारांनी आपली आपली घरां म्हणतात तशी कुमिद जमीन बांदिल्ली असा त्यांनी परमिशन बीन घेतल्या असले वेळ त्या एरियेले म्युन्सिपाल्टिटीची नाजाल्यार कुमिदिदांची पण रेग्युलरायज म्हटलं तशी ती आसली असली लायटीची परमिशन असली सो काल एक मिटींग झाली तेन्ना अशें थारलें की हे सगळे रॅड हा पण ते कुमिदिदे की कुमिदिद थारायतली आ, की बाबा थं घर लिगलायज करचे का ना ते पण त्यांच्यांनी सुद्धा एक कंडिशन्स घातले की तीनशे स्क्वेअर मिटर जे घर असलेलं परमिशन मिळतले बेशे खूप जणांनी खूप मानले आणि कोणाकड्यान दिला तांना परमिशन मिळची ना असं तांचे म्हणणे असं सेकंड कमर्शियल जे कोणी एक्टिविटीज स्टार्ट केल्या कमर्शियला जेणे जेणेकरून स्ट्रक्चर बांधल्या ते ऑटोमॅटीक म्हणतात तसे दीक दाखदी मागीर हांवें सगळे डेप्युटी कलेक्टर पळतो हे कितें रेग्युलरायज करपाचे कांय ना ते दी पेमेंट करचो पडटलो पूण तसे असा फाटल्या दिसांनी आम्ही पळयलां की कोर्टा भितर सुद्धा हाचेर खूप आर्ग्युमेंट झालेले असा आणि कोर्टात म्हणतात तसे कुम्नीदा कोडाप्रमाणे तसे रेग्युलरायज पूण जसे इलेक्शन्स असतात लोकसभा इलेक्शन्स असतात असेंब्ली इलेक्शन असतात त्यांना सहसा गोर्मेंटा असले स्टेटमेंट असतातच हे तरी म्हणजे आम्हाला असे दिसून आयला आज मेरेन तरी पण सपोज इवन इव्हन असे म्हटलं की फेब्रुवारी ट्वेंटी एट टू थाझंड फोर्टीन ही त्यांच्या डेड सो so, कसे थारायतले था की ट्वेंटी एट टू थाऊजंड फोर्टिना पहिलीची घरां आणि मागीर कोणी बांधल्या ती घरां दहा वर्षां पहिलीच्या ते रेग्युलरायज करपाक अलाव करतले म्हणता हाच्या दहा वर्षा उपरात म्हणजे टू ठाऊंड फोर्टिना उपरांत खूप जाग्यांचे म्हणतात तशी घरां बांधिली असा इवन आम्ही पहिला की फाटल्या दिसांनी कितल्याशाच जाग्यांचे कोर्टात ऑर्डर दिल्ली असा की घरां सील घरात स्ट्रक्चर काढात म्हणून पूण ऑन द हम्युनिटरी ग्राउंड बीन लोक जे चित्तात की त्यांना रेग्युलरायज करचे का ना सो ते थो थो। सो कम्युनिझा आता हे सगळे पॉवर मेळटले त्या खात कोड अमेंड करचो पडलो त्यांना पण तो कोड अमेंड करतो असेम्ब्ली मुखार हाडचो पडल सो हाडलो सुद्धा झाल्या असेम्ब्ली मुखार आफ्टर इलेक्शन आता लोकसभा इलेक्शन सो लोकसभा इलेक्शना उपरांत खरं ते म्हण कळत की खरंच इज सिरियस असा खंयच्या लोकांना रेग्युलरायज करतो आणि हे जे कोड जे अमेंड वतलो त्यांना त्या अगेन्स्ट डिसिजनाच्या अगेन्स्ट सुद्दां कोण कोणतरी वचं शकता तरी गावकार तरी शकता कित्याक तांकां तो रायट असता म्हणून so, uh, सो सध्या तरी असे uh, दिसून येता की लोकसभा इलेक्शन असा आणि नॉर्थ आणि uh, म्हणटा ते दोन्ही पार्टीं uh, इम्पोर्टंट असा सीट त्या खातीर एक वेळ गव्हर्मेंटाची असे स्टेटमेंट येतात खुबश्या फावटी uh, दुसरो जो न्यूज घेतला तांच्यांनी तो म्हळ्यार कोटा एस टी क्राय फॉल ओवर बिल डिमांड ऑर्डिनन्स हो जो त्यांच्यानी न्यूज घेतिल्लो असा ता तातून त्यांच्यानी अशें म्हटलं की वॉन्ट सेंटर टू डू अरीथिंग क्वेश्चन सावन गव्हर्मेंट एस टी मिनिट मिनिस्टर्स अँड एम एल एज सद्या गोंया भितर इशू खूप गाज इवन असेम्ब्ली भितर जेन्ना इशू आलेला तेंच्यांनी Uh, म्हटलं तसं एक मोर्चा काढिल्ला त्यांचे डेलिगेशन सी एमांक मे डेलिगेशन वतून सेंट्रल मिनिस्टरिकू मे होम मिनिस्टरक मेळिल्ले इवन ट्रायबल मिनिस्टर त्यांना बी एकूच डिमांड आशिल्लो की गोंध्या भीत एस टी पॉप्युलेशन जाय ते असं पण जे पॉलिटिकल रिजर्वेशन जाय पण ते आयज मेन ना एस टी लिडर असतात ते स्वतःच्या जिवार जिंकून येतात पण नॉट एज अ रिजर्व सीट म्हणून फॉर एक्झाम्पल काणकोणचं सीट असतो ना गोविंद गावडे सीट अस ते बीन स्वतःच्या जिवार निवडून येतात पण तिथं रिजर्वेशन असे ना फक्त एकूण पेडणे हा एस सी खाती रिजर्व असा एज uh, बातीचे सीट रिजर्व असे ना आ, सो तो सो गरमेटान तेंचो जो डिमांड आशिल्लो आणि गवर्मेंट म्हणटालो की तेंचो डिमांड तो सारको असा आणि त्या आमी रेडी आसा म्हणून पण ते हे इलेक्शन लोकसभा इलेक्शना पहिली शक्य ना पण त्यांचे म्हणणे असं टू थाउजंड ट्वेंटी सेवन जे असेंब्ली इलेक्शन येऊपचं ते असतं तें रिझर्वेशन मिळपूच जाय आणि ते रिजर्व जवळपास जाय सो so, मागीर जो इश्यू आला डिलिमिटेशन डिलिमिटेशन प्रोसेस आयला प्लस पॉप्युलेशन किती त्याचे कौंटींग जाय पहिलीच्या काउंटिंगा प्रमाणे टू थाऊजंड इलेव्हन सेन्ससा प्रमाणे गोयात पॉप्युलेशन कमी दाखयता पण आता जर जर सेन्सस जर करीत जात ते पॉप्युलेशन खूप असं सो त्यांचा जो डिमांड असा आणि त्या खातीर त्यांच्यानी पैरूच सेंट्रल गोर्मेंटां एक आ, बील म्हणतात तसे ते असंड दिलो आ, मोदी गव्हर्मेंटात आणि सांगले की बाबा आम्ही टू थाऊजंड ट्वेंटी तुमकां आमी रिजर्वेशन दिता म्हणून आनी त्यांचा डिमांड तो, तो जेन्ना बिल आयलो तेन्ना गोवमेंटान बी जे पी गरमेंट म्हणटा की ते मेळटले म्हणून व्हॅर एज पूण जे एस टी ज मिशन फॉर पॉलिटिकल एस टी बी की ना हें बील म्हणजे फकाणां फकणं भशेन आमकां जस्ट गव्हर्मेंट फटयता आणि त्या खातीर गोरमेंटान म्हणटा तसो ऑर्डिनन्स हाडचो बिफोर कोड ऑफ कंडक्ट कोड ऑफ कंडक्ट म्हणतात तो इलेक्शन तो लोकसभा इलेक्शन फुडल्या विकान एक वेळ शकतात केन्नाय अशा सगळ्यांचे म्हणणे आसा सो त्याच्या पयलीं ऑर्डिनन्स हाडचो ना ते धा मार्चाक आपली भूमिका स्पष्ट करतले लोकसभा इलेक्शन जो तेंचो दोन हे जे न्यूज आसा पळय ते द गोवनान घेतिल्ले मेन हेडलाईन्स तांची मागीर आम्ही या ते म्हणतात गोवन वार्ता आमचा जो मराठी पेपर आसा त्यांचा तातून इवन फर्स्ट हेडलायन जी ती तीच एस टी आरक्षण भाजप काँग्रेस आमने सामने सो so, जे काल जे पैर जे डिसिजन झाले त्यांना मुख्यमंत्रीन काल एक पी सी घेति त्यांच्या वडा सदांचे तानवडे आलेले बी जे पी ऑप्शन पी सी घेति तातून त्यांच्यानी म्हटले की एस टी खातीर सदांच म्हटे बी जे पीन काम केलं आयज मेरेन काँग्रेसीन काम कांच करू नो काँग्रेसी ना असे तांचे म्हणणे आशिल्लें सो so, ते म्हणतात की जेन्ना एस टी रिजर्वेशन जाय आशिले आणि त्या खातीर ऑलरेडी एसेंट म्हणटा तसो हातून आयल्लो असा कॅबिनेटान अप्रूव केलेलो असा आणि जे बिल आहा पळय ते आफ्टर लोकसभा इलेक्शन पार्लमेंटान येतले आणि त्यांना ते पार्लमेंटान पास करपाक येतले आणि दोन हजार एस टी सीट म्हणटा ते रिजर्व करून मेटले सो एसटीचे चडान चड चार कॉन्स्टिट्युएन्सी म्हणटा तशी ते रिजर्व जाते आसात स्पेशली गोवान चड च अशें त्यांचे म्हणणे इव्हन त्यांच्याने असे म्हटले की वन हक्क जे कायदे बीन हा पण ते सगळे म्हणतात तसे बी जे पी गरमेंटानू दिला आणि इवन वाजपेयीच्या टायमारूच सगळे म्हणतात तसे एस टी खातीर हे खूप काम झालेले असा पण दुसऱ्या वाटेन आम्ही पळयता की काँग्रेसीन काल पी सी घेतिली आणि काँग्रेसीन असे म्हटले की फाटली कितीशीच वर्सां झाली चोवीस वर्सां झाली भाजपान म्हणटा तसे सतरा वर्सां म्हणटा ते, वर्सा ते राज्य आसा असा भितर सो त्यांच्यानी इतली वर्षा किऱ्याक दिवना रॅश टी आतांच कित्याक हे उलयतात मे बी पॉल पॉलिटिक्स तांचें म्हणणे अमित पाटकर कितें म्हणतात एस टींना पूर्वीच आरक्षण का देता आले नाही म्हणजे दिवंक ना तें आणि त्या तो म्हणटा की एक वेळ हो सदांच बी जे पी गव्हर्मेंट सदांच फटीता म्हटलं आरोप असा त्यांनी खूपशी एग्जांपल दिल्ली असतात ती म्हणजे गव्हर्मेंटान म्हणजे दिल्ली गव्हर्मेंटान स्पेशली बी जे पी गरमेंटान डबल इंजिन सरकारांदयचे डी पी आरचे तांकां अशुरन्स दिलेलं आहे ताचेर काय झाले ना म्हणून ह्याच्या पहिली ग गोवाक स्पेशल स्टेटस दिवचे एक उत्तर दिले ताचे काय जाना तो अमित पाटकर मागीर माईनी बेगिना बेगीन सुरू करतले मयनी ते ना सो हे मे बी तो एक पॉलिटिकल गिमी असे ताजे म्हणणे असा आ, दुसरे वटेन जी एस टी संघटना आहात ते म्हटा की जाता तितल्या बेगीन ऑर्डिनन्स काढचं ना दहा मार्च त्यांचे उपोषण हा पण ते चालूच उरतले आणि त्यांनी कालच ते डिसिजन घेतला त्यांचे उपोषण हे साखळी उपोषण ते चालूच उरतले नर ते दहा दहा तारीख त्यांची मेन मिटींग असा आणि ते थारायतले की कितें करप ते ही आशिल्ली गोवन वार्ताची मेन म्हणतात तशी हेडलाईन दुसरी जी तांच्यांनी हेडलाईन केली ती बेतोड्यात दुचाकी स्वारावर गोळीबार तिघे संशयित ताब्यात अनैतिक संबंधां प्रकार घड्याचा संशय जखमींवर गोमेकात उपचार झाला कसे की आम्ही पहिला की काल जे सकाळ झाली ते सगळे जण गोयचे लोक खूप आबूत झाले की फोण्या सायडीन एक अशी न्यूज घडली की बेतोळा सायडीक की एकटेक शूट केला म्हणून फासून दोघ जण मणीस आले तो स्कुटरीन वता फुडला कोणता विक्टीम आणि ताका शूट केला म्हणून आणि ताका हॉस्पिटलात ॲडमिट केलो लोकांनी आवाज ऐकला पुलिसांची वॅन आले सचिन कुट्टीकर म्हणून तेहतीस वर्षांचा वा मागीर जी एम सीन ॲडमिट केला त्याच्या फाटल्यान गुळी लागली आणि ती पोटाच्या सायडीक लागली आसा सध्या ती म्हणटा तशी कंडिशन बरे आसा आणि पोलिसांनी त्याचा काल म्हणतात स्टेटमेंट घेतलेला असा सध्या पोलिसांनी तिघा डिटेन केलेले असा एक्युजांत पूण ताणें नांवां अशी कोणाची एक्झॅक्टली सांगूक ना सो गोंयकारा खातीर एक खरीच अजापाची गजाल असली की काल जेन्ना अशी घटना घडली तेन्ना सगळी uh, सुनीता सावंत uh, फॉरेन्सीक टीम सगळी त्या जाग्यार पावली आणि त्यांच्या इन्वस्टिगेशन स्टार्ट केलें uh, अजून तरी uh, अजून तरी uh, अरेस्ट अशें कोणाक जाऊ ना फायनली अरेस्ट जावंक शकता आयज तरी पण गोयान असे ज्यांना घडत की शूट आऊट जाता कोणतरी फाडसून येता आणि गुळी मारून वे सी सी टी व्ही आले ते सुद्धा सारखे चलना म्हणून अजून कळना की कोणी मारल्या ती आणि जो मेरेन तो जर नावा सांगना आणि त्या जर कोणा डाऊट असं येतो की घरच्यांनी सांगले की शेजारी एक वेळ कोण तरी हाच्या पली त्यांची झगडी झाला असे त्यांचे म्हणणे असं पण अजून तरी फायनल म्हणतात असे काय झालेलं ना कोण तो कल्प्रीत अजून मिळलो ना पण गोयान अशी घटना जात म्हणजे गोयकारा खात्री सदच अजापी गरज असते आणि काल आम्ही पहिले की ऑपोजिशन पार्टी जे असले तितल्यांनी म्हटलं ते होम मिनिस्टर जे सी एम आमंत ति त्यां क्वेश्चन केलेलो असा की इतले असे ओपनली येऊन शूटिंग बीन करता फायरिंग करता म्हणजे किती काय म्हणून की गोयात असे सहसा घटना घडणं बाकीच्या स्टेटीं घडा की एद वडील डेअरीन तरी सहसा जायना पण हे काल म्हणतात तसे बेतोडान जात ते बीन फोड्या सारखे एरिये म्हणून ती गजाल समकी हुस्को करारखी गजा आशिली असे फुडे आणि तुमच्या मुखार न्यूज घेऊन आम्ही घेऊया एक ब्रेक we were all prior to 1947 subjects of either his majesty the emperor of india the britisher or we had our domestic rajas and maharajas we were creating the infrastructure of when we were to become not mere serfs not mere subjects of kingdoms but citizens of a republic what has really happened is that uh, retail defections are no longer possible but wholesale market is all free whether it was Dr. Ambedkar, whether it was Bengal Shivarao, whether it was Gopal Swami Iyengar or all the members of the constituent assembly they made some very significant constitutional choices. तुमका आता आम्ही पळयाभ भंगरभू पेपरचे भांरभू पेपरां इवन सेम हेडलाईन्स हाडिले असा जे आम्ही आता डिस्कस केले पण तांची एक न्यूज आज ती म्हटल्या सत्तरीतल्या नंयांचे आणि स बांध बांधप्र प्रस्ताव डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटान सध्या तो प्रस्ताव केलेला गव्हर्मेंटाक धाडून दिलेलो असा तो म्हटल्या जी सत्तरी जी नंबात थंब बांध घालप हाच्या पदवी थंय बांद घाति असा पण आणि स बांध घालपास त्यांचा सध्या प्लॅन असा ते म्हणजे वाळवट म्हादय वेळूस आणि रगाडा ह्या मेन बांद बांधाचे असा बांद घालपा फाटलं रिझन सत्तरीन जी बागायती त्यांच्या खातीर उदक आडून दोरपारे आणि जे उदक महादयचे बीन जे उदक सदच म्हणजे व्हावून वत आणि जे मांडोयक म्हणतात ते खात्री आडावं इवन आम्ही सद्याक कर्नाटका ट्राय करता म्हादय डायवर्ट करपाची ऑलमोस्ट त्यांच्यानी केलेली असा आणि तें, खंय तरी एक आन्सर दिवस की सुद्दां केन्ना तरी सांगपा खातीर की किती डिपेंड असा म्हणून आम्ही सध्या उदक आडून दवरलेलें असा ऑलरेडी तेंच्यांनी म्हणतात ते फुल त्यांच्या प्रोजेक्ट पी पी बीन त्यांनी रेडी गोवोरमेंटाकूय धाडिल्लो असा आणि तो जे तेंचे तेंका इतलें हें आसा की गोवा गौ, म्हणटा तो तेंका परमिशन दितलो म्हणून एक आणि न्यूज घेतल्या ती म्हळ्यार महिला उमेदवारीचे भाजपाचे अजून सस्पेंस सावथ गोवा जो सीट असा तो सध्या अजून फायनल जायना बी जे पीन वन नाईटी टू फाटल्या दिसण्या पहिले लिस्ट सांगले नॉर्थ गोवाचा ऑलरेडी कॅन्डिडेटू सांगलं त्यांच्यानी श्रीपाद नायकाक त्यांच्या तिकीट दिली म्हणून पण सौथ गोवा जे नाव आशिले नरेंद्र सावयकर आणि बाबू कवळेकर यांचे नाव येता पण मागी ती नावं दोन्ही खैतरी फाटी पडली आणि मधीच आयकू आले की ते आता तरी आपले एक महिला उमेदवारी दिवस सोदता म्हणून तरी सो त्यांच्या एप्लिकेशन्स मागितली एप्लिकेशन त्यांना खूप पण अजून तरी फायनल म्हणतात तसे डिसिजन त्यांनी सांगला की आम्ही ऑलरेडी एप्लिकेशन धाडिल्ली असतात तेतून कोण झेड पी आ थोड्यांची नावं असतात पण अजून फायनल तसे झालेले ना सीएमांनी म्हटलं की एक वेळ ह्या दोन दिसा भीत खरी डिसिजन जातले म्हणून पूण फायनल झालेले ना ते की ते खरंच तिचे उमेदवारी की नरेंद्र सावयकारांक फायनल करतले एज अ कॅडर म्हणून कॅडरातला कोणतरी मनीस आहे म्हणून ऑलरेडी बोवा जाल्लो म्हणून खंय तरी मागीर विनेबिलिटी फॅक्टरी आसा ते गजाली त्यांना चिंतचे पडतं कित्याक हे फावट त्यां सात गोवा सीट्स खूब इंपॉर्टंट आसा इथले त्यांच्या एम एल एज घेतले हे सुदीन ढवळीकरनफिडंस असा बट स्टील ते अजून फायनल करिनात की तांचो सात गोवा सीट कोणता इवन आम्ही पळला की एस टी पॉप्युलेशन जे सात गोवान चढ असा म्हणून एक वेळ त्यांच्या खंय तरी बिलाक एक्संड दिल्लो असा ते कॅबिनेटा मुखार सेंट्रल गरमेंटात पण ते आपल्या सायडीन साईडीन खातीर त्यांचा एक प्लॅन असू शकता uh, अजून तरी फायनल काय ना आणि इवन uh, लास्ट काल पहिला की काँग्रेसीन आपलं म्हणतात कॅन्डिडे थर्टी नाईन uh, uh, म्हणजे ते पहिले लिस्ट दिला व्हायनाडच्या राहुल गांधी राव रावतलो आणि गोयचे तरी अजून कायच जाऊन मणिकराव ठाकरे म्हणतात तसे ऑलरेडी गोय असा आणि त्यांचे डिस्कशन म्हणतात तसे ऑलरेडी चालू असा हे आशिले आयचे सगळे खबरी अशे आम्ही तुमच्या मुखार आणि खबरी घेऊन येतले तो मी प्रयत्न राहणार प्रुडंट मिडिया